या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील सर्व आशा वर्कर गटप्रवर्तक या ठिकाणी आशा पिक्चर बघण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मॅनेजर साहेबाचं पण खूप खूप या ठिकाणी सहकार्य मिळालं. त्यांनी आम्ही इथे यायलेत म्हणून दुसरीकडे दाखवायचा विचार केला, त्याच्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी अभिनंदन मी करतो संघटनेच्या वतीनं. आणि ह्या आशा पिक्चर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आशा वर्कर, जवळपास ऐंशी हजार आशा वर्कर आणि चार हजार बी एफ आमच्या बघणार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रात इथं आलेले आहेत. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त वसमत तालुक्यामध्ये या ठिकाणी पिक्चर आला, त्याच्याबद्दल तुमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि सर्व आशा वर्कर यांनी या ठिकाणी बघावं या माध्यमामधून मी आवाहन करतो. उद्या परवा आणि दोन चार दिवस दोन चार दिवस अजून या ठिकाणी पिक्चर चालू राहणार आहे. या माध्यमामधून सर्व आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, सर्व सी आर पी वगैरे असतील, यांनी हे पिक्चर बघावं. या माध्यमामधून मी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud यांना त्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त आशा वर्करने हे पिक्चर बघण्यासाठी या टाकीला विचारावं आणि मॅनेजर साहेबाचं कौतुक करावं तेवढं कमी. दीडशे दोनशे रुपये तिकीट असताना त्यांनी शंभर रुपये तिकीट केलं, याच्याबद्दल त्यांचं पण या संघटनेच्या वतीने मी अभिनंदन करतो. आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी दाखवायची व्यवस्था करायली म्हणून या ठिकाणी मॅ मॅनेजर साहेबाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. दोन चार दिवस चालू राहू द्या. बऱ्याचशा महिला येणार आहेत. आज बऱ्याचशा मिटिंग असल्यामुळे या ठिकाणी आल्या नाहीत. उद्या आणि परवा जास्तीत जास्त महिला येतील एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.